मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ट्रेकिंग मराठीच्या आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला थंबनेल वरून तर कळालं असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती असणार आहे. तर मित्रांनो, शेळी मेंढी गट वाटप या योजनेविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सरकार त्या योजनेसाठी 50 ते 75% अनुदान देणार आहे. ते अनुदानावरून तुम्ही शेळ्या विकत घेऊ शकता किंवा मेंढी विकत घेऊ शकता. तुम्ही तुमच्यावर राहिलेली जी रक्कम आहे ती तुम्ही स्वतःच्या पैशाने घेऊ शकता किंवा तुमच्याकडे पैसे नसतील तर तुम्ही बँकेकडूनही कर्ज घेऊन सुद्धा ती योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. तर आपण कशा प्रकारे त्या योजनेचा लाभ घ्यायचा, कशा प्रकारे योजनेसाठी अर्ज करायचा तेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी मी तुम्हाला विनंती करतो की जर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपले tech in Marathi YouTube channel subscribe करायला आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, आता या योजनेसाठी डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहे, कागदपत्रे कोणकोणते लागणार आहेत ते आधी आपण जाणून घेणार आहोत. तुम्हाला तुमचा एक पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे, तुमचे आधार कार्ड लागणार आहे, तुमची बँक पासबुक लागणार आहे आणि तुमच्याकडे जर जमीन असेल तर त्याचा आठ लागणार आहे आणि तुम्हाला तुमचं रेशन कार्ड लागणार आहे. ते रेशन कार्डवर तुमचा 12 अंकी नंबर असणं बंधनकारक आहे. आणि जर तुम्ही जर दारिद्र्य रेषेखालील असाल तर तुमचा दारिद्र्य रेषेखालील जो तुमचा यादीचा नंबर असतो तो नंबरही तुम्हाला लागणार आहे. एवढे तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहेत. डॉक्युमेंट तयार तुम्हाला ते तयार करून ठेवायचे आहेत. आता मी तुम्हाला डायरेक्ट वेबसाईटवर नेतो आणि तुम्ही कशा प्रकारे ऑनलाईन अर्ज भरू शकता तेच आपण जाणून घेऊया.
हे लिंक ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसून येईल. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता अशा प्रकारे. पण तुम्हाला खाली एक ऑप्शन दिसेल अर्जदार नोंदणी, या ऑप्शन तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता अशा प्रकारे. इथे तुम्हाला इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, तुम्ही ते बघू शकता. अर्जदार नोंदणी करण्यापूर्वी खालील महत्त्वाच्या बाबी लक्षात घ्याव्यात. असे चिन्ह असलेली माहिती भरणे अनिवार्य अशा प्रकारचे तुम्ही काही डिटेल्स आहे ते अशा प्रकारे तुम्ही नीट वाचून घ्यायचे. वाचल्यानंतरच तुम्हाला खालच्या डिटेल्स तुम्हाला पूर्णपणे भरून घ्यायचे आहेत. आता मी स्क्रीनवरती बघू शकता अशा प्रकारे सर्व माहिती पूर्णपणे भरून घेणार आहे. इथं अर्जदाराचा आधार क्रमांक टाकायचा आहे, ते वय टाकायचं आहे, पहिले नाव, वडिलांचे नाव, आडनाव, इथे स्त्री पुरुष लिंग आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहे. परत इथे तुमचा मोबाईल नंबर, ईमेल ID असेल तर टाका, नाही तर काय ते अनिवार्य नाही आहे. परत इथे तुम्हाला तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, परत तालुका, परत गाव, जात प्रवर्ग असेल ते सिलेक्ट करा आणि ओपन मधून असाल तर जात प्रमाणपत्र टाकायची काही गरज नाही आहे. परत तुम्ही दिव्यांग प्रवर्गातून आहात का असेल तर येस करा, नसेल तर नो करा. दारिद्र्य रेषेतील असाल तर येस करा, नसेल तर नो करा. शैक्षणिक पात्रता जे असेल ते तुमचे तुम्हाला ते टाकायचे आहे. परत खाली तुम्हाला इथे तुम्हाला तुमच्या नावावर किती जमीन आहे तुम्हाला इथे 8 प्रमाणे जमीन टाकायची, 1 हेक्टर 2 हेक्टर असेल ते टाका. परत तुम्हाला तुमच्या रेशन कार्डचा 12 अंकी नंबर इथे टाकायचा आहे. परत इथे तुमचं बँकेचे नाव टाकायचं आहे जे काय असेल ते. परत तुम्हाला खाते क्रमांक, बँकेचा IFSC code आणि शाखा ते नाव टाकायचे, म्हणजे शाखा कुठे आहे त्या गावाचे नाव टाकायचं आहे. आणि अर्जदाराचा फोटो हा 80 KB असला पाहिजे. इथे चूज फाईल ऑप्शन क्लिक करून तुम्हाला तुमचा फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. आणि अर्जदाराच्या स्वाक्षरीमध्ये तुमची जी काय सही आहे ते चूज करून अपलोड करून घ्यायचे आहे आणि पुढे जा या ऑप्शन तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. मी आता माझी सर्व माहिती भरणार आहे आणि पुढे जाणार आहे. तुम्ही खाली स्क्रोल करत बघू शकता अशा प्रकारे.
परत इथं तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांची नावे लिहायची आहे. तुम्ही ते बघू शकता तुमच्या एकूण कुटुंबात सदस्य किती आहेत, 2 3 असेल ते सिलेक्ट करायचं आहे. त्यात पुरुष किती आहे, स्त्री किती आहेत, अशा प्रकारे म्हणजे पुरुष महिला किती आहेत तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आणि त्यांचा आधार क्रमांक असेल तर टाका, नसेल तर काही गरज म्हणजे तुम्ही जेवढे इथे नावे टाकणार आहात तेवढ्यांचा आधार क्रमांक टाकणं हे अनिवार्य आहे. पण तुम्हाला इथे नेम आटे मला मान्य आहे या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला पुढे चला या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. आता मी माझी सर्व माहिती भरतो आणि पुढे चला या ऑप्शनवर क्लिक करून घेतो. माहिती भरल्यानंतर तुम्हाला एक पुढे ऑप्शन दिसेल, पुढे चला या ऑप्शन तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमचे डिटेल्स सर्व प्रकारचे तुमच्या समोर येईल. तुम्ही स्क्रीनवरती <clears throat> अशा प्रकारे बघू शकता, तुम्ही वाचू शकता. तुमची कौटुंबिक माहिती सुद्धा आलेली आहे. पण तुम्हाला जतन करा या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. जतन करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे अर्ज तुमचा लोड होईल. पण तुम्हाला खाली एक ऑप्शन दिसेल, आता आपल्याला अर्ज अप्लाय करायचा, योजनेसाठी अर्ज करायचा आहे. तर काय करायचं आहे, तुम्हाला पुढे चला या ऑप्शन तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. पुढे चला ऑप्शन क्लिक केल्यानंतर अर्ज करण्यापूर्वी ही बाबी लक्षात घ्यावी, जे काही मॅन्डेटरी स्टार मार्क आहे ते तुम्हाला कंपल्सरी भरायचंच आहे. तुम्हाला बंद करा ऑप्शन क्लिक करताय आणि तुम्हाला इथे तुमची माहिती वरून आलेली असेल, तुम्ही ते स्क्रीनवरती बघू शकता अशा प्रकारे आलेली असेल. पण तुम्हाला इथे कोणत्या योजनेसाठी अर्ज करायचा आहे हे तुम्हाला इथे बघायचं आहे. आता आपण काय करणार, राज्यस्तरीय योजना शेळी मेंढी गट वाटप करणे हे 2 नंबर जे आहे या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला खाली स्क्रोल करत जायचं आहे आणि तुम्हाला जे काही प्रश्न विचाराल ते प्रश्नाचे उत्तर तुम्हाला द्यायचे आहेत. आता पहिला प्रश्न काय आहे, अर्जदार महिला बचत गटाची सदस्य आहे का? जर महिलांनी अर्ज केला असेल तर असं होय करा, नसेल तर नाही करा. पण अर्ज भूमिहीन आहे का? <clears throat> असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. अशा प्रकारे जे आहे ते तुमचं प्रश्नाचे उत्तर तुम्हाला द्यायचं. अर्जदाराकडे हेक्टरपर्यंत भूधारक आहे का? असेल तर होय करा. जमीन किती हेक्टर असेल तर तुमची हेक्टर मध्ये टाकायचे. अशा प्रकारे अर्जदार दारिद्र्य रेषेखाली आहे का? असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. जे काय आहे ते जेन्युइन तुम्हाला लिहायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही ते बघू शकता मित्रांनो. अशा प्रकारे तुम्हाला लिहायचं आहे. पण तो अर्जदार सुशिक्षित बेरोजगार आहे का? असेल तर येस करा, नसेल तर नो करायचं आहे. तुम्हाला इथे लक्षात घ्यायचं आहे. पण अर्जदार चारा पीक घेण्यासाठी सिंचन व्यवस्था आहे का? चारा पीक म्हणजे शेळींसाठी होय करा. तर तुम्हाला आधार आपल्या पशुधन संख्या नसेल तर असेल तर येस करा, नसेल तर नो करा. म्हणजे तुमच्याकडे गाई म्हशी आहेत का? असेल तर येस करा, नसेल तर नो करा. आणि इथे 0 0 लिहायचं आहे, तुमच्याकडे किती शेळ्या आहेत, किती काय आहेत. अशा प्रकारे तुम्हाला असेल तर 0 करायचं आहे सध्या तरी. अशा प्रकारे तुम्हाला पूर्णपणे माहिती अशा प्रकारे तुमची योग्य पद्धतीने भरायची आहे. तुम्ही बघू शकता अर्जदार शेळ्या मेंढ्यासाठी वाडा उपलब्ध आहे, म्हणजे त्यांची सोय आहे का, शेड वगैरे आहे का मिळेल असेल तर येस करा, नसेल तर नो करायचं आहे. पण अर्जदार शेळी मेंढी पालन विषयक प्रशिक्षण घेतले आहे का? असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. आणि अर्जदार हे स्वतः शेड उभारणार आहे म्हणजे जनावरांसाठी असेल तर येस करा, नाही तर नो करा. कर्ज घेतल्यास असल्यास बँकेत तपशील असेल तर होय करा, नसेल तर नाही. तुम्हाला अशा प्रकारची सर्व माहिती योग्य रीतीने वाचून भरायची आहे आणि मराठीमध्ये आहे त्यामुळे काय प्रॉब्लेम येणार नाही. मागील 3 वर्षात कुटुंबातील कोणते शासकीय पशुधन वाटप योजनेचा लाभ घेतला आहे का? असेल तर येस करा, नसेल तर नाही करा. आज कुटुंबातील कोणी व्यक्ती शासकीय नोकरदार आहे का? असेल तर येस करा, नसेल तर नो करा. 1 मे नंतर 2029 मध्ये अपत्य आहे का? असेल तर येस करा, नसेल तर नाही करा. अर्जदार महानगरपालिका, नगरपालिका व नगरपालिका या क्षेत्रात येतो का? असेल तर येस करा, नसेल तर नाही करा. आणि या योजनेचे प्रकरण मंजूर झाल्यास मी दिनांकापासून 1 महिन्याच्या कालावधीत शेळी मेंढी व गट खरेदी करण्याची मी हमी देत आहे. हे तेवढं तुम्हाला लास्ट जे आहे ते तुम्ही वाचून घ्यायचं आहे. ह्याला फक्त तुम्हाला होय म्हणजे होय ऑप्शन तुम्हाला क्लिक करत आहे. होय ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला असं स्क्रोल करत जायचं आणि तुम्हाला एक छोटासा टिक बॉक्स दिसेल. या टिक बॉक्स तुम्हाला अशा प्रकारे क्लिक करत आहे. अटी शर्ती मान्य करायचे आणि पुढे चाला ऑप्शन तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. पुढे चाला ऑप्शन क्लिक केल्यानंतर परत तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस तुमची माहिती सर्वपूर्ण भरलेली दाखवली जाईल तुम्हाला की तुम्ही जी माहिती भरताय ती योग्य आहे का, ती बरोबर तुम्हाला वाचायची आहे. आणि परत तुम्हाला खाली ऑप्शन आहे जतन करा, या ऑप्शन तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. जतन करा ऑप्शन केल्यानंतर तुम्ही अशा प्रकारचा इंटरफेस येईल. परत तुम्हाला इथे म्हटलेलं आहे अर्ज जतन केल्यानंतर त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करता येणार नाही. आता मला मान्य आहे या ऑप्शन तुम्हाला क्लिक करत आहे आणि जतन करा ऑप्शन क्लिक करत आहे. जतन करा तुम्ही कस्टमरला देऊ शकतो. आता मी आता काय करणार, प्रिंट काढणार आहे. आता प्रिंट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि प्रिंट ऑप्शन क्लिक करून मी अशा प्रकारे प्रिंट काढत आहे. आता मी सेव्ह करतो आधी. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे मी प्रिंट सेव्ह केली आहे. अशा प्रकारे आपला अर्ज आता यशस्वीरित्या झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचा शेळीपालनाचा अर्ज करू शकता मित्रांनो.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपले tech in Marathi YouTube channel subscribe करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.